नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तलासरी नगरपंचायत येथील कंत्राटी कामगारचा पगार आठ हजार रुपये ऐवजी एकोणीस हजार सहाशे दहा रुपये म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या मागणीसह प्रयत्नाला प्रचंड यश. नव्या निर्माण झालेल्या palghar जिल्ह्यातील नगरपरिषदा, नगरपंचायतमधील कायम कंत्राटी कामगारांनी म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुरेश ठाकूर, कार्याध्यक्ष श्री संतोष पवार, सरचिटणीस श्री अनिल जाधव यांच्या नेतृत्वाखाली म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे सदस्यत्व स्वीकारले आणि त्यावेळी या कंत्राटी सफाई कामगारांना मासिक वेतन फक्त रुपये आठ हजार पगार दिला जात होते. म्हणून युनियनच्या वतीने कायद्यातील तरतुदीनुसार किमान वेतन इतर भत्त्यांसह मिळालेच पाहिजे या कायदेशीर मागणीकरिता कामगार आयुक्त कार्यालय palghar येथे तक्रार दाखल करण्यात आली होती. काल दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी त्यावर सुनावणी होती. आज या सुनावणीमध्ये कंत्राटी कामगारांच्या पगारात भरघोस वाढ करण्यात आली. यामध्ये अनुक्रमे कुशल कामगारांना रुपये बावीस हजार एकशे चौपन्न, अर्धकुशल कामगारांना रुपये एकवीस हजार चोवीस, अकुशल कामगारांना रुपये एकोणीस हजार तीनशे चौतीस पगार मिळणार आहे. तसेच पगारातून शासन निर्णयानुसार भविष्य निर्वाह निधी, वैद्यकीय विमा योजनेचा सुद्धा अंतर्भाव असणार आहे. ही सुनावणी सहाय्यक कामगार आयुक्त श्री दिनेश दाभाडे, palghar यांच्या दालनात पार पडली. यावेळी तलासरी नगरपंचायतीच्या वतीने श्री वैभव जाधव प्रशासकीय अधिकारी व श्री साहिल सावंत लेखापाल, श्री किशोर साळुंके ठेकेदार तसेच युनियनकडून ॲडव्होकेट सुरेश ठाकूर साहेब याच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष श्री संतोष पवार, सरचिटणीस श्री अनिल जाधव, palghar जिल्हाप्रमुख श्री सचिन रसाळकर व अन्य कार्यकर्ते यांनी कामगारांची बाजू कायदेशीर बाबींच्या आधारे खंबीरपणे मांडली. त्यावेळी कर्तव्यदक्ष सहाय्यक कामगार आयुक्त श्री दिनेश दाभाडे यांची भूमिका अतिशय महत्त्वाची ठरली. त्यामुळे कंत्राटी कामगारांना न्याय मिळाला. या गोर गरीब कंत्राटी कामगारांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले. तलासरी नगरपंचायतीमधील कामगारांनी पेढे वाटून आपला आनंद व्यक्त केला आणि म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनच्या पदाधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करताना palghar जिल्ह्यातील तलासरी या कोकणाचे पश्चिमेकडील टोकाला असलेल्या अतिदुर्गम भागातील कष्टकरी गरीब वंचित कामगारांसाठी आपण न्याय देण्यासाठी वारंवार येऊन न्याय दिल्याबद्दल अंतःकरणापासून समाधान व्यक्त करताना सर्व कामगारांचे डोळे आनंदाने पाणावले होते. यावर प्रतिक्रिया व्यक्त करताना कार्याध्यक्ष श्री संतोष पवार आणि सरचिटणीस श्री अनिल जाधव यांनी कामगारांना सांगितले, आम्ही एक युनियन प्रतिनिधीने जे कर्तव्य पार पाडले पाहिजे तेच केले आहे. तेच आमच्या म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियनचे ध्येय आहे. आणि या निर्णयाबद्दल बोलताना सन्माननीय आयुक्त तथा संचालक श्री मनोज रानडे, सहाय्यक कामगार आयुक्त श्री दिनेश दाभाडे, तलासरी नगरपंचायतीचे विद्यमान नगराध्यक्ष माननीय मुख्याधिकारी श्री माने, लेखापाल श्री वैभव जाधव आणि ठेकेदार श्री किशोर साळुंके यांचे आभार व्यक्त करून पुढील काळात असेच कामगार कल्याणासाठी आभार व्यक्त केले. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी प्रणय प्रभाकर पाटील, जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.